नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. पाहूया आज मी कोणती रेसिपी बनवते. पाहायची आहे का पनीर सिक्स्टी फाय रेसिपी? यूट्यूबवर जाऊन world of shobha search करा, रेसिपी पाहायला मिळेल. आज रेसिपी पनीर सिक्स्टी फाय केव्हाही बनवू शकता. पनीर घट्ट घ्यावं, पनीरचे असे क्यूब करून घ्यावे. तर तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे तितकं पनीर तुम्ही वापरू शकता. पनीरमध्ये पाण्याचा अंश नसावा. आपण पनीरला मसाले लावून नंतर त्यामध्ये कॉर्नफ्लोअर किंवा तांदळाचं पीठ बाइंडिंग म्हणून वापरतो. मी आज तसं करणार नाही. मी कसं करते पहा. कॉर्नफ्लोअर दोन चमचे, तांदळाचं पीठ दोन चमचे. सगळ्यात आधी मी सुके जिन्नस पनीरला असे लावून घेते. तुम्ही पाहू शकता, ही माझी एक टीप किंवा ट्रिक समजा. त्यामुळे काय होतं, छान असं पनीरला बाइंडिंग येतं. तुम्ही पाहू शकता पनीरला अगदी व्यवस्थित कोटिंग झालेलं आहे. मी पाव किलो पनीर घेतलंय, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, पाव चमचा कुटलेली काळी मिरी, पनीर पुरतं चवीनुसार मीठ, एक चमचा लिंबाचा रस, चिरलेली कोथिंबीर. मिक्स करते. पनीर घरामध्ये असेल तर पनीर सिक्स्टी फाय बनवू शकता.
एक चमचा पाणी घेतलंय. थोडंसं पाणी आपल्याला इथे शिंपडायचं आहे. मी हातानेच मिक्स करते, व्यवस्थित मिक्स होईल. पनीरला मसाले लावून तयार. तेल गरम झालंय. पनीरचे क्यूब आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवूनच पनीर आपल्याला फ्राय करायचं आहे. फ्राय करून तयार. पॅन घेतलंय. पनीर तळलेलंच तेल आहे. चार चमचे तेल घेतलंय. तेल गरम झालंय. लसूणचा वापर जास्त करायचा आहे. अर्धी वाटी बारीक चिरलेला लसूण घेतलेला आहे. दोन चमचे बारीक चिरलेलं आलं. आलं लसूण तेलावर व्यवस्थित परतून घेते. दोन लाल सुक्या मिरच्या, दोन स्लिट केलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता. कढीपत्ता अवश्य वापरा. या रेसिपीमध्ये कढीपत्त्याचा वापर जास्त करायचा आहे. आलं लसूण जास्त वापरायचा आहे. अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, शिमला मिरची असे तुकडे करून घेतलेली आहे. कांद्याचा वापर करू शकता. एक मिनिट शिमला मिरची फोडणीमध्ये परतून घेते. दोन चमचे रेड चिली सॉस. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. दोन चमचे टोमॅटो सॉस, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा कुटलेली काळी मिरी, चवीपुरतं मीठ. मिक्स करते. मी फूड कलर वापरणार नाही. मी काश्मीरी लाल तिखट वापरलंय आणि चिली सॉस वापरलंय, त्यामुळे रंग येईल. मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. थोडं पाणी घालते. कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेते.
सॉसेस आणि मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. कॉर्नफ्लोअरची स्लरी घालते. पटकन मिक्स करायचं नाहीतर गुठळ्या होतील. सॉसेसमध्ये मीठ असतं, त्या अंदाजानेच आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. पनीर सिक्स्टी फाय वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. आता मी ह्या पद्धतीने बनवते. कॉर्नफ्लोअरची स्लरी घातल्यानंतर दोन मिनिटं मी शिजवून घेतलेली आहे. हे पनीरचे तळलेले क्यूब स्टार्टर म्हणून असंच खाऊ शकता बरं. पनीरचे क्यूब मिक्स करते. किती सोपी रेसिपी आहे बरं बनवायला. पनीर आपल्याला घरामध्ये असेल तर बनवू शकतो. पनीरचे तळलेले क्यूब दोनच मिनिटं आपल्याला या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे. बारीक चिरलेली कोथिंबीर, कांद्याची पात वापरू शकता. पनीर सिक्स्टी फाय तयार. प्लेटमध्ये सर्व करते. पनीर सिक्स्टी फाय रेसिपी बनवलेली आहे. मैत्रिणींनो, आपण पनीर सिक्स्टी फाय कसं बनवता मला लिहून पाठवा. मी साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि घरातलं जे साहित्य वापरून बनवता येईल तसं बनवलेलं आहे. आणि ही रेसिपी पाहायची असेल तर ज्यांनी कोणी world of shobha चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर रेसिपीचं नोटिफिकेशन आपल्याला पटकन मिळेल. वेळ काढून माझ्या रेसिपी पाहता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.